काय काय बोला ना. आले आले इथं आले. हो.
ते असं कसे
आता चार आठ दहा दिवस झाले बाबा आपल्या बसायला.
नाही नाही, इथे काही पक्ष नाही, आपण सर्व पक्षीय लोक आहे, प्रेमासाठी आहे सर्व.
नाही नाही.
आयुष्यभर तुमच्यासोबत राहायचं आहे.
थोडं मागे सरका बरोबर.
च्या सुखासाठी ज्या ज्या महामानवांनी, वीरमातांनी आपले आयुष्य झिजवले त्या सर्व महामानवांना, वीरमातांना विनम्र अभिवादन करतो. विधानसभा क्षेत्राचे आमदार, लोकप्रिय आमदार धर्मवीर आयुष्यमान संजूभाऊ गायकवाड या का छोटेखानी मिटिंगचे आयोजन केले. आमचे मार्गदर्शक, समाजाचं भूषण आयुष्यमान अमोलदादा हिरोळे साहेब, आमच्या वहिनी साहेब नगराध्यक्षपदाच्या उमेदवार, नगराध्यक्षच आयुष्यमान पूजाताई गायकवाड, आमच्या ज्येष्ठ वहिनी साहेब ज्यांनी उमेदवारी ए बी फॉर्म लागल्यानंतर आणि उमेदवारी मिळाल्यानंतर देखील दबावात अर्ज वापस घेतले अशा आमच्या आयुष्यमान संगीताताई अर्जितदादा हिरोळे, अर्जितदादा हिरोळे, विठू माऊली, संजूभाऊ हाडे, आमचे युवाई गणेशरावजी, विजूभाऊ उपस्थित, संजूभाऊ माझे बालमित्र, राजपूत दादा शहराध्यक्ष गणेश दांदडे, गणेशदादा राजपूत, उपस्थित सर्व तोला मुलाचे उमेदवार, उपस्थित सर्व चळवळीतील तोला मुलाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, तुम्हा सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. आजच्या या छोटेखानी छोटेखानी म्हणजे एका एका माणसाच्या पाठीमागे किमान पन्नास पन्नास शंभर शंभर लोक आहेत, तरी आपण याला छोटेखानीच म्हणतो. वेळात वेळ काढून संजू भाऊंनी देखील या ठिकाणी आपला वेळ दिला. अमोलदादांनी पंधरा दिवसापूर्वी मला सांगितलं होतं की बाबा बाबा आपल्याला वंचितकडून उमेदवारी भेटणार आहे आणि आपण त्याच्यामध्ये उभं राहणार आहोत. आणि खरोखर त्यांनी आयुष्यमान संगीताताईंचा अर्ज देखील दाखल केला, वंचितने देखील संगीताताईंना उमेदवारी दिली. परंतु वंचित आणि राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची युती असल्यामुळे वास्तविक पाहता दोन हजार सोळामध्ये बुलढाणा नगर मोहम्मद सज्जाद त्यांच्या पत्नी भारिप बहुजन महासंघाच्या तिकिटावर विजयी झालेले होते. क्रमाने ही सीट वंचित बहुजन आघाडीला मिळणे आवश्यक होते. या ठिकाणी जी संख्या लक्षात घेता बौद्ध वस्ती असेल किंवा इतर समाज असेल, हा फार मोठ्या समाजाचा आहे आणि त्यामुळे मोहम्मद सज्जाद हे त्या टायमात निवडून आलेले होते. आणि म्हणून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी स्वतः अमोलदादा हिरोळे साहेबांना फोन करून सांगितलं की बाबा दादा तुमच्या सुनबाईला या ठिकाणी उभं करायचं आहे आणि त्यांच्या शब्दाला मान देऊन वास्तविक पाहता अमोलदादा हे उद्योजक आहे, चळवळीत फार मोठं त्यांचं योगदान आहे. चळवळ जिवंत ठेवण्यासाठी जे सहकार्य लागते, धम्मकार्य तेवत ठेवण्यासाठी जे सहकार्य लागत असते, अमोलदादा हे वर्षानुवर्षे करत आलेले आहे. आणि अमोलदादाच्या सुनबाईला जशी उमेदवारी भेटली तुमच्यासोबत आहे, पण शेवटी जातीचा एक घटक म्हणून अमोलदादाच्या सुनबाईला उमेदवारी भेटल्याबरोबर मी दुसऱ्या दिवशी येऊन यांच्याकडे शुभेच्छा दिल्या. शेवटी हा समाजाचा एक घटक म्हणून मी त्यांच्याकडे पहिले आलो आणि संजू भाऊला देखील सांगितलं, भाऊ शेवटी समाजाचं काम करावं लागेल मला, तुमच्यासोबत तर मी आहेच, बरोबर आहे भाऊ. म्हणजे किंतु परंतु किंवा मनात काही ठेवायचं नाही, परंतु मग दबाव तंत्राचा वापर करून, वरतून दबाव तंत्राचा वापर करून संगीताताईला त्यांची उमेदवारी वापस घ्यावी लागली. म्हणजे हा फार मोठा एक प्रकारे त्यांनी अपमान केला. वास्तविक पाहता एकतर त्यांना उभं राहायचं नव्हतं, हे त्या चळवळ आणि राजकारण याच्याशी त्यांचा काही एक संबंध नव्हता, फक्त चळवळ आणि धम्मकार्य म्हणून कधीतरी त्यांना एक संधी मिळालेली होती आणि त्या संधीचं सोनं आम्ही अमोलदादाच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करणार होतो, परंतु त्यांनी एक प्रकारे दबाव आणून संगीताताईचा अर्ज वापस घ्यावा लागला. आणि म्हणून अमोलदादांनी मला स्पष्ट सांगितलं, अमोलदादांनी मला असेल, सुमित भैया असेल किंवा चळवळीमध्ये काम करणारे तोलामोलाचे जे लोक असतील त्यांना सांगितलं की बाबा तुम्ही सर्वजण एकत्र या आणि एकत्र येऊन वास्तविक आता ते मोदी साहेबांचा मला एक शब्द आठवत आहे भाऊ, डबल इंजनची सरकार. म्हणजे आता तुम्ही तिथं हे पूजाताई इथं असल्या म्हणजे डबल इंजनची सरकारच झाली. म्हणजे जो विकास नगर परिषदेमध्ये पाच वर्षात प्रशासक असताना देखील जो विकास आजपर्यंत संजू भाऊंच्या माध्यमातून स्लम एरिया, जसं आता सावित्रीबाई फुले नगर असेल, चंद्रमणी नगर असेल किंवा मिलिंद नगर असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर असेल, इंदिरा नगर असेल किंवा बुलढाणा शहरामधले विविध ठिकाणचे जे सौंदर्यकरणाचे जे कामं असतील, विविध महामानवांचे पुतळे असतील, हे भाऊंच्या माध्यमातून या ठिकाणी उभारण्यात आलेले. बौद्ध विहार असतील, भव्य दिव्य असे बौद्ध विहार असतील. अमोलदादाचं माझं एक स्वप्न आहे, तेही आता पूजा ते आमच्या वहिनीसाहेब अध्यक्ष झाल्यानंतर ते साकार करतील.
तुमचं स्वप्नही तुम्हाला माहिती आहे. <laughs> त्याच्यामुळं अमोलदादांनी फक्त एवढा आदेश दिला, फोन करा. मी विविध लोकांना फोन केले, आज ते सर्वच्या सर्व या ठिकाणी आलेले आहेत आणि अमोलदादांच्या माध्यमानं माध्यमातून अमोलदादांचा तथा चळवळीत काम करणाऱ्या सर्वांचा पूजा वहिनींना जाहीररित्या आज या ठिकाणी पाठिंबा आम्ही जाहीर करतो. त्याच्यासाठी या ठिकाणी बोलवलेलं आहे. मी या ठिकाणी जास्त बोलणार नाही. जास्त बोलायला लागलो चार पाच घंटे जातात, मग बाबा भाऊ म्हणतात की भाऊ तू थोडंसंच बोलत जाय, म्हणून थोडं थोडं राजकारण आता मला समजायला लागलं. मी या ठिकाणीच माझं एवढं म्हणजे संचालन असेल किंवा काय असेल भाषण ते थांबवतो. जय हिंद.
सुमित, सुमित, सुमित.